लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात आता एक मोठी अपडेट आली. ज्या लाडक्या बहिणींच्या घरी 4 चाकी असणार आहे त्याची आता चौकशी होणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत पुणे जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जामसिंग गिरासे सर. सर, खरं तर आम्हाला फक्त याची सांगी काय नेमकी आता याच्यामध्ये नवीन अपडेट आहे?
नाही, ह्या योजनेची अंमलबजावणी झाली त्याच अटी शर्ती आहेत, त्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. परंतु त्यातली जी एक अट आहे की चारचाकी वाहन असेल तर ती अपात्र ठरते लाडकी बहीण. परंतु यापूर्वी अर्जांची संख्या विचारात घेता आणि सगळ्या लोकांनी, लाभार्थी महिलांनी आम्हाला हमीपत्राद्वारे ते अर्ज त्यांनी सादर केलेले आहेत. आता शासनाने मध्यंतरी अपील केलं होतं की आपण अपात्र असाल तर स्वतःहून लाभ आपण सोडावा आणि असं आम्ही प्रशासनामार्फत अपील देखील केलं, परंतु त्याला अल्प प्रतिसाद मिळाला. आणि आता शासन स्तरावर आम्हाला परिवहन विभागामार्फत जिल्ह्यात किती लोकांच्या नावावर वाहनं आहेत याबाबतची यादी आम्हाला उपलब्ध करून दिली जाते. तर या यादीची आम्ही पडताळणी करणार आहोत. ही एक योजनेची पूर्वीचीच अट आहे, ज्या घरात फोर व्हीलर असेल तर त्या घरातील लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र होत नाही, ही पूर्वीचीच अट आहे. ती फक्त आम्ही आता पडताळणी करणार आहोत आणि पडताळणी केल्यानंतर ती यादी आम्ही शासनाला सादर करणार आहोत.
पुणे जिल्हा परिषदेतली आकडेवारी काय आहे? म्हणजे आता तुम्ही अगोदर सगळे अंमलबजावणी केली, किती महिलांना लाभ मिळाला होता आणि आता?
आमच्याकडे साधारण 21,10,000 महिलांनी अर्ज केला, त्यापैकी 20,89,000 महिलांना लाभ मिळालेला आहे. आणि त्याची पडताळणी आता आम्ही फक्त आमच्याकडे जी यादी आलेली आहे ती गाव पातळीवर कोणाच्या परिवारात फोर व्हीलर आहे याबाबतची फक्त पडताळणी करून शासनाला नावं आम्ही पाठवतोय.
याबाबत अजून काही निकष करण्यात येणार आहात का? संदर्भात काल तुम्ही म्हटले काही VC पण झाली तुमची सरकारी ह्याच्यावर.
नाही, या संदर्भात पुढचे कुठलेही असे वेगळे निकष नाही आहेत. आहे तीच योजना प्रभावीपणे राबवावी आणि खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा हा शासनाचा उद्देश आहे.
याची अंमलबजावणी कशा प्रकारे करणार आहात, म्हणजे काय कुणामार्फत ते सगळं होणार आहे?
याची अंमलबजावणी आम्ही आता आमच्याकडे यादी प्राप्त झाल्यानंतर गावनिहाय आम्ही याद्या शॉर्टिंग करून आमच्या गावात ज्या अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका आहेत, यांना CDPOच्या नियंत्रणाखाली त्या प्रत्येक चौकशी करतील, होम व्हिजिट्स करतील आणि त्यामध्ये सत्यता दिसून आल्यास त्याबाबतची नावं आम्ही तयार करून यादी शासनाला पाठवणार आहोत.
तुम्हाला ही यादी कुणाकडून येणार आहे आणि याची अंमलबजावणी खरं तर कधीपासून सुरू होईल असं वाटतंय?
यादी शासनाने प्रत्येक जिल्ह्याला पाठवलेल्या आहेत. तसे जिल्ह्याची यादी प्राप्त झाल्यानंतर आम्ही ती शॉर्टिंग करून त्यानुसार आमचं काम इमिजिएट आम्ही चालू करणार आहोत आणि तपासणीचं काम जसं जसं पूर्ण होईल तशा तशा याद्या आम्ही शासनाला सादर करायचं कंटिन्यू सुरू ठेवणार आहोत.
खरं तर परत एकदा सांग की यामध्ये आमचे जे नवीन निकष आहेत त्याच्यामध्ये एक निकष तुम्ही सांगितलं की चार चाकी ज्यांच्या घरी आहे त्यांना त्याचा लाभ होणार नाही थोडक्यात.
नाही, खरं तर नवीन निकष नाहीये, हा योजनेचा जुनाच निकष आहे. जसे योजनेमध्ये 2.5 लाख रुपये उत्पन्नाची अट आहे, तशीच ही पण एक अट आहे की त्यांच्याकडे चारचाकी वाहन नसावं. जर चारचाकी वाहन असेल तर ते अपात्र आहेत. परंतु यापूर्वी लाभार्थ्यांची एवढी मोठी संख्या आणि त्यांनी हमीपत्राद्वारे सादर केलेले अर्ज हे आम्ही विचारात घेऊन सगळ्यांना त्यावेळेस आम्ही पात्र केलेलं आहे. परंतु आता हमीपत्रामध्ये त्यांनी दिलेली हमी आणि ती खरंच आहे किंवा नाही याची सत्यता फक्त आहे त्याच योजनेच्या अटी शर्तींची पुनर्पडताळणी केली जाणार.
सर, तुम्ही एक म्हटलं की आम्ही अपील केली होती लोकांना आणि अपीलचे ते लोकांचा प्रतिसाद कमी आला. किती लोकांचा प्रतिसाद खरं तर आला होता की हे बंद करा म्हणून?
नाही, हे माझ्याकडे तर जिल्हा स्तरापर्यंत आमच्या इथं फक्त 5 लाभार्थ्यांनी सांगितलं की आम्हाला स्वतःहून लाभ सोडायचा आहे, त्याच्यामुळे फारच तो अल्प प्रतिसाद मिळाला होता.
धन्यवाद. खरं तर हे होते गिरासे सर, यांनी सांगितलं की आता नवीन लाडकी बहीण योजनेसंदर्भात जर चारचाकी तुमच्या घरी असेल तर त्याच्या संदर्भात आता चौकशी होणार आहे. RTO कडून खरं तर यांना याची सर्व माहिती जी आहे ती जिल्हा परिषदेकडे येईल आणि त्यानंतर ही सगळी अंमलबजावणी होणार आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह सचिन जाधव, साम TV news, Pune.